नमस्कार, मी sandeep khare. Grantham ॲपच्या Navratra 2024 कवयित्री विशेष या उपक्रमामध्ये आज माझी आवडती कविता सादर करणार आहे माझ्या आवडत्या कवयित्री aruna dhere यांचा ऊनउतरणीवरून असा संग्रह आहे, निवडक कवितांचा संग्रह आहे त्यांच्या. आणि यातली माझ्या मित्रा या शीर्षकाची कविता मला फार आवडते, कारण मित्र हा शब्द आपण फार सहज घेतो, मित्र बनणं इतकं सोपं नसतं. आणि ते किती छान सांगितलंय बघा ह्याच्यामध्ये. माझ्या मित्रा, ऐक ना, ऐक ना, मला दिसते नुसते चमकते अपरंपार आभाळ, मला दिसते नुसते चमकते अपरंपार आभाळ, अलीकडे दाट काळ्या रात्रीची शांत झुळझुळ, बासरीच्या एखाद्या माधवी स्वरासारखा तीव्र मधुर तिथला वाऱ्याचा वावर, आणि मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित ग्वाही, आणि मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित ग्वाही. कितीदा पाहिले मी हे स्वप्न, झोपेत आणि जागेपणीही. आज तुला ते सांगावंसं का वाटतंय कळत नाही, आज तुला ते सांगावंसं का वाटतंय कळत नाही, पण थांब, घाई करू नकोस, पण थांब, घाई करू नकोस. अर्धे फुललेले बोलणे असे अर्ध्यावर खोडू नाही. हे ऐकताना हसशील ना तर मर्द असशील, हे ऐकताना हसशील तर मर्द असशील, स्वप्न धरायला धावशील माझ्यासाठी तर प्रेमिक असशील. समजशील जर शब्दांच्या मधल्या अधांतरात धपापतंय माझं काळीज, तर मग तू कोण असशील, तर मग तू कोण असशील? स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील, स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील, हाती देशील तर पती असशील, आणि चालशील जर माझ्या सोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नाकडे, आणि चालशील जर माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नाकडे, समजून हे की ते हाती येईल न येईल, पण अपरिहार्य माझी ओढ, माझे कोसळणे, धापत धावणे आणि माझा विश्वास की माझे मलाच लढता येईल. तर मग तू कोण असशील, तर मग तू कोण असशील? मित्र असशील माझ्या मित्रा, मित्र असशील.